नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या सगळ्या मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर सकाळचे 6 वाजले आणि इकडे वर चाललंय माझं पाण्याच्या टाक्या भरायचं आहे, कारण की अजूनही खेडेगावामध्ये लोड शेडिंग आहे. 6 मोटरीची लाईट 8च तास टिकते, त्याच्यामुळं लवकरच उठून पाण्याच्या टाक्या भराव्या लागतात. तर हे 6 वाजताच आमच्या घरचं वातावरण, सगळं गायांचं शेण पाणी सगळं आवरून झालेलं आहे. इतकं सुंदर असं वातावरण, सकाळच्या वेळेस खरंच थंड हवा असते, खूप असं फ्रेश वाटतंय, खरंच छान वाटतं. इकडे अजून लाईट वगैरे पण चालू आहे. आज काय सगळ्या कामांचा व्हिडिओ तुम्हाला टाकला नाही, कारण की लवकर आवरून मी 10, 10:30ला वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला निघालेले आहे. तर वास्तुशांतीचा कार्यक्रम आमच्या मामाचा आहे आणि फोर व्हीलरवर अगदी 15 मिनिटाचंच अंतर लागतं, जवळच आहे. त्याच्यामुळं आता आम्ही निघालो आहे वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, वास्तुशांतीचा पूर्ण आनंद तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. तर इथे आल्यानंतर इथे आम्ही मस्त अशी पूजा मांडलेली आहे वास्तुशांतीची. बघू शकता इतकी छान अशी पूजा मांडलेली आहे. पूजा तर झालेली होती आम्ही आलो त्यावेळेस, तर आम्ही दर्शन घेतलं आणि इकडे चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर इथे माझी मावशी, या मामी आणि बरेचसे असे पाहुणे आलेले आहे. फक्त पाहुण्यांच्यासाठीच हा कार्यक्रम ठेवलेला होता आणि नंतर मोठी जी वास्तुशांती ती पुढच्या महिन्यात करायची आहे. तर चालू आहे इकडे पुरणपोळी. पुरणपोळी मी भाजते आणि जी मामाची सून आहे तिची मम्मी पुरणपोळ्या इकडे लाटून देत होती. मस्त अशा पुरणपोळ्या पण झालेल्या आहे. तर आज तुम्हाला माझे सगळे पाहुणे, माहेरचे पाहुणे बघायला मिळतील, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर पोळ्या इकडे मस्त अशा झालेल्या आहे. तर खूप 1.5 ते 2 किलोचं पुरण त्यांनी टाकलेलं होतं आणि खूप वेळ गेला पुरणपोळ्या पूजा वगैरे करायला. तर इकडे जेवणं चालू आहे. इथे माझ्या मोठ्या मामी त्या नगरला असतात, त्यांच्या शेजारी मी, ही लहानी मामी, ही मावशी आणि सगळे असे पाहुणे आलेले होते. तर हे आहेत लहान्या मावशी. तर त्यांचं घर 30 वर्षापूर्वी स्लॅबचंच घर होतं, पण आता जे नवीन जे निघलं आहे त्यामुळं त्यांनी घर थोडं चेंज केलं आहे. तर खरंच खूप छान अशा प्रकारचं घर बनवलेलं आहे. तर ह्या मामाच्या नाती खूप बडबड्या होत्या आणि झोपेतून उठलेल्या होत्या बघ. आणि हा नातू, छोटे छोटेच मुलं आहे. आणि आमच्या मोठ्या मामी, या मामी, आमचे मोठे मामा तलाठी होते, ते आता रिटायर झालेले. तर हा डुग्गू पुण्याला असतो, मामाचा लहाना मुलगा पुण्याला असतो.
तर अशी खरंच खूप छान अशी आमची फॅमिली आहे. आता सगळ्यांचे जेवणं चालू आहे. फक्त पाहुण्यांनाच बोलवते, होते, अजून काही पाहुणे यायचे होते, तरी पण सगळे आवराआवर चालू होती. आणि आम्हालासुद्धा लवकर घरी जायचं होतं. तर का जायचं होतं हे तुम्हाला नक्कीच पुढे पाहिजे. तर घरी यायचं मुख्य कारण म्हणजे आमच्या जे गहू काढला होता त्या गव्हाला धार द्यायची. धार द्यायची म्हणजे तो साफसूफ करायचा, असं मशीन येतं आणि तो असा मस्त साफ करून भेटतो. तर जो घरी खाण्यासाठी गहू ठेवायचा आहे तो असा साफ करतोय. दरवर्षी आम्ही असं करत असतो. तर बघू शकता अशा प्रकारे ते मशीन आलेलं होतं आणि आता चालू होतं साफसूफ करायचं काम.
तर आता जवळजवळ संध्याकाळचे 7:30 वाजले होते.
आणि आत्ताशी कामाची एंड झालेला होता.
तर खूप वेळ जातो हे करायला.
तर इतका सारा कचरा निघाला आहे आणि गहू पण अगदी क्लीन असा झाला आहे. एक दिवस ताण होतो पण वर्षभर असा गहू मस्त राहतो आणि काही किडेसुद्धा होत नाही. खूप छान असा गहू राहतो. तर आज खरंच खूप थकून गेलो आहे. आता घरात आले मी आणि घरामध्ये दूध पण तापायचं राहिलं होतं, स्वयंपाक करायचा होता. तर आता व्हिडिओची एंडिंग येथेच करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक.